दोन नेते जर माथंभर एकत्र येत असतील तर 100% हा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. असा जो संघर्ष होता, त्यांनी काम केलं की आम्ही जाऊन तिथं कुदळ मारणे, त्यांनी मारले की आम्ही मारणे, हा संघर्ष जो होता आता थांबलेला आहे. CM साहेबांनी यात लक्ष घालून जी ही आमची युती घडून आणली, 9 राज्य गटाला आणि 14 आम्हाला आणि नगरात धरून 15, ह्याच्यामुळे आम्ही त्यात राहिलो. पण आम्हीसुद्धा ते सगळं पोटात घालून दोन्ही नेत्यांच्यासाठी आम्ही एकत्र येऊन काम करतोय. आता कुठल्याही परिस्थितीत नुकसान होणार नाही, ह्यातनं फायदाच होईल.
काय
दोन नेते एकत्र येऊन जर कागल तालुक्याचा, कागल शहराचा जर विकास होत असेल तर माझं काम आहे राष्ट्रवादी शहराचा अध्यक्षांनी की बाबा आपण त्यात त्याला साथ दिली पाहिजे.
राष्ट्रवादी Congres पक्षाचे शहराध्यक्ष या नात्याने आपणाला जी काय नवीन राजकीय घडामोडी या कागल शहरामध्ये झाली, संपूर्ण जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये या युतीनं म्हणजे बराच भूकंप असा निर्माण झाला होता. एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ह्या युतीकडं आपण कसं बघता?
ही जी आमची आघाडी झाली चांगलंच झालं, कारण एवढा राजकीय संघर्ष निर्माण झाला होता की आम्ही एकमेकाशी बोलणंसुद्धा टाळत होतो. पण आता झाले, चांगलं झालं हे. ह्याच्यामुळं आता मग जे साहेबांनी विकास केला आहे नामदार मुश्रीफ साहेबांनी, त्याच्या जोडीला आता संबंधित राजेसुद्धा आलेले आहेत आणि आपण ह्याच्याशी विकास जादा करू हे मी निश्चित तुम्हाला सांगतो.
कार्यकर्ता म्हणून आपण जेव्हा या शहरामध्ये वावरत होता, घाटग्यांचं कार्यकर्ते, आपले कार्यकर्ते, हा संघर्ष आपण गेले 25 वर्ष 20 वर्ष पाहिलेला आहे. आणि आता ह्या मैत्रीपूर्ण संबंधामुळे आता कार्यकर्त्यांच्यामध्ये कसं वातावरण आहे?
काही नाही, 2011 सालीसुद्धा आमची युती झाली होती. राजे विक्रमसिंह घाटगे, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे होते, त्यावेळेसुद्धा आमची युती झाली होती. त्या युतीमधला मी नगरसेवक आहे. म्हणजे शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी Congres पार्टी यांची युतीमधनं नगरसेवक झालेलो आहे मी तेव्हा. आणि आता परत ते 11 वर्षानंतर परत तशी युती झालेली आहे, त्यामुळे काय एवढं फरक पडणार नाही, सगळी जनतासुद्धा खुश आहे.
मुश्रीफ साहेब आणि राजे समरजितसिंह घाटगे यांच्या युतीचा फायदा या शहराला कशा प्रकारे होईल?
100% फायदा होणार, कारण जे संघर्ष जो करायला लागत होता, राजेसुद्धा एवढे पडूनसुद्धा कायम कामात असायचे आणि मुश्रीफ साहेब काय त्यांच्या डबल कामात असायचे. असा जो संघर्ष होता, त्यांनी काम केलं की आम्ही जाऊन तिथं कुदळ मारणे, त्यांनी मारले की आम्ही मारणे, हा संघर्ष जो होता आणि लोकांच्या बघण्याचा दृष्टिकोन जो होता, दोघांच्यातला विरोध ह्यो आता थांबलेला आहे आणि थांबला ते चांगलं झालेलं आहे.
एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला हा प्रश्न थोडासा विचारणं योग्य ठरणार नाही, तरी पण विचारतो की ह्या युतीमुळे फक्त ह्या नगर परिषदेच्या संदर्भात युती आहे का वरिष्ठाकडून भविष्यातील काय विधानसभा असतील, लोकसभा असतील, याच्यामध्ये काय आपल्या आजपर्यंत काय बातम्या आल्यात का?
हे एवढ्या वरिष्ठांचं मला एवढं माहिती नाही आहे, पण आता नगरपालिका इलेक्शन लागले, ह्यात युती झालेली आहे. पुढंसुद्धा सातत्याने युती राहिली, कारण जर कागल तालुक्याचा विकास करायचा असेल आणि दोन नेते जर माथंभर एकत्र येत असतील तर 100% हा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांच्यात चांगलं एक वातावरण निर्माण होईल.
एकीकडं राज्यामध्ये युतीमध्ये आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेचे सहकारी आहेत, अजित पवार गट असेल भाजपबरोबर, इथं मात्र ते तुमच्यामध्ये ते काय जुळलं नाही सूत. मंडलिक साहेबांचा लोकसभेपासून मुश्रीफ साहेब बरोबर होते, पण ह्यावेळेस मग असा कुठलं काय आपल्या कार्यकर्त्यामध्ये काय असं झालं का, त्यांच्याशी चर्चा झाली का असं?
कार्यकर्ते म्हणजे चर्चा असेल, त्यांची पण आम्हाला ऑफर होती की आम्हाला एक कागल शहरामधून युतीमध्ये घ्या आणि 3 सीटा द्या. परंतु आमची मुरगुडीमध्ये पण युती आहे, तिथलं आणि इथलं ते जुळत नव्हतं. म्हणजे ते मुरगुडमध्ये आम्हाला ते पाठिंबा द्या म्हणत होते आणि इथं 3 सीटा, पण इथंसुद्धा आमच्या 23च्या 23 सीटा स्ट्रॉंग होतं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इथं कागल शहरामध्ये 23 आणि नगराध्यक्ष ह्या सीटा 100% येणार होत्या. त्यामुळे आम्ही युतीच्या कोणाच्या भानगडीत पडलो नाही. पण CM साहेबांनी यात लक्ष घालून जी ही आमची युती घडून आणली, 9 राज्य गटाला आणि 14 आम्हाला आणि नगरात धरून 15, ह्याच्यामुळे आम्ही त्यात राहिलो.
नाही, मग 9 राजगडाला तयार झाले, मग 3 यांना द्यायला काय अडचण?
3 देण्यासाठी बरोबर आहे, त्यांचा गट इथं कागल शहरामध्ये नाही आहे एवढा, त्यामुळे त्यांना आपण सीटा देऊ शकलो नाही.
कुठं साईडलाईन होते का म्हणजे राज्य पातळी?
राजांचा आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हे 2 गट मोठे आहेत.
जर चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊ शकत, एकत्र येऊन पाठी म्हणजे एवढं संघर्ष झाल्यानंतर सुद्धा कागलची निवडणूक बिनविरोध करता आली असती का संपूर्ण? कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हां, कार्यकर्ता मी सांगतो मला, मी राष्ट्रवादी संघ शहराचा अध्यक्ष म्हणून सांगत नाही, हे कदापि शक्य झालं नसतं. कारण आय काँग्रेसवाल्यांनी पण इथं फॉर्म भरलेले आहेत, उबाठाने भरलेले आहेत, त्यामुळं ती बिनविरोध होणं
ताकद तुमच्या गटाची जास्त आहे,
आहे की, पण त्यांनी पक्षामार्फत फॉर्म भरले होते. आता मुश्रीफ साहेबांनी वगैरे, राजेश साहेबांनी वगैरे ज्यांनी अपक्ष फॉर्म भरले होते सगळ्यांची माघार घ्यायला लावली. एक ही आमच्या गटातली हां, एक बिनविरोध झाली, ती केली.
एक सीट तुमची बिनविरोध आली ना, तशा पद्धतीने झालं असतं.
झालं असतं, प्रयत्न चालू होते पण त्याला यश आलं नाही. पण आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राज्यगट ह्या दोन्ही मिळून आम्ही सगळं उच्चांक मतांना नगराध्यक्षसुद्धा आणि सगळे सीट्स निवडून येणार.
शेवटचा प्रश्न, कागलच्या शहरासाठी दोघंजण म्हटले की आम्हाला विकासासाठी एकत्र यायचं आहे आणि एकत्र येऊन काम करणार आहे, मग याच्यापूर्वी कागलचा विकास या दोन्ही नेत्यांना यावा असं का नाही वाटलं तेव्हा?
कसं आहे, राजकीय विरोध राजे
का आताच ही वेळ का त्यांना साधली? ह्याच्यापूर्वी का 11 वर्ष संघर्ष झाला, 15 वर्ष संघर्ष झाला, मग त्यावेळी कागलचा विकासात्मक दृष्टिकोन ह्या दोन्ही नेत्यांना, दिग्गज कागलचे दोन्ही दिग्गज नेते, हा प्रश्न त्यांना कागलचा विकास आपण एकत्र आलं पाहिजे असं का नाही वाटलं? मग हे कुठं राजकीय मोर्चेबांधणी आहे भविष्यातली?
असं नाही सांगता येणार, पण मी तुम्हाला सांगितलं ना 2011, हां, मी शहरात तुम्हाला आमची 2011ला युती झाली होती, बरोबर आहे.
शहराध्यक्ष म्हणून आता उत्तर द्या माझे.
त्यानंतर काही कारणास्तव राजेंनी भाजपमध्ये गेले, त्यानंतर आमचे 2 इलेक्शन झाल्या, त्यात मुश्रीफ साहेब निवडून आले आणि राजे हे कुठे कमी पडले नाही, ते लोकांच्या संपर्कात होते, पडत होते पण लोकांच्या संपर्कात ते राहायचे, त्यामुळे संघर्ष हा होताच. आणि आता हे दोघांनी विचार केला, त्यात CMनी आम्हाला समजलेली बातमी सांगतो मी, CMनी यात लक्ष घालून की बाबा ही इथली बिनविरोध व्हावी आणि राजांनी आपले मुश्रीफ साहेब एकत्र यावेत आणि एक चांगला संदेश लोकांच्यात जावा असं त्यांना वाटलं. आणि त्याबद्दल दोघांनी किती ED असेल किंवा बराच संघर्ष झाला, आम्हीसुद्धा राजांच्यावर केवढा संघर्ष केला, पण आम्हीसुद्धा ते सगळं पोटात घालून दोन्ही नेत्यांच्यासाठी आम्ही एकत्र येऊन काम करतोय. आता
हा शेवटचा प्रश्न आता मी परत मुद्दा विचारतो हा की 6 वेळा मुश्रीफ साहेब इथून आमदार झालेले आहेत, माझ्यामते 3 वेळा ते मंत्री झाले,
6 वेळा आमदार, 9 वेळा मंत्रिपदाची शपथ.
शपथ घेतली.
हां,
म्हणजे मुश्रीफ साहेब आणि कागल आणि कागल म्हणजे मुश्रीफ साहेब हे समीकरण कुठंतरी फायनल आहे या राज्यामध्ये. असं असताना राजे समरजित सिंह घाटगे सरांना घेऊन बरोबर मुश्रीफ साहेबांचा कुठंतरी मग नुकसान होतंय का फायदा होणार आहे?
ह्यात राजेंचाही फायदा होणार आणि मुश्रीफ साहेबांचाही फायदा होणार, कारण कसा संघर्ष जो आहे या आता कागल तालुक्यामध्ये दादा समरजित दादा आणि मुश्रीफ साहेब ह्यांच्यातच संघर्ष जादा होता, नाहीतर बाकीचे जरा सगळे तर मिळून मिसळून आहेत.
आता मुश्रीफ साहेब प्लसमध्ये
आणि
राजकीयदृष्ट्या मी सांगतो, विचारतो तुम्हाला की समरजित सिंह राजे घाटगे यांना बरोबर घेऊन मुश्रीफ साहेबांचं कुठेतरी नुकसान होते का?
हां, काय
कार्यकर्ता म्हणून, अध्यक्ष म्हणून पक्षाचे काय वाटतं?
कुठल्याही परिस्थितीत नुकसान होणार नाही, ह्यातनं फायदाच होईल, सगळ्या कार्यकर्त्यांचा फायदा होईल. आत्ता जरा नुकसान झाले असेल बाबा, सीटा कमी त्यांना आल्या असतील, आम्हाला आल्या असतील, मी पण त्यातनं त्यांच्या ह्याच्यातनं युतीतनं मी पण बाहेर पडलो आहे, म्हणजे मलाही तिकीट साहेब देऊ शकले नाहीत प्रभाग 1मधून. आम्ही ते सण करून चाललो आहे आणि यातून फायदा होतो ना. आपण लक्ष आपलं केंद्रित कशा पाहिजे बाबा, दोन नेते एकत्र येऊन जर कागल तालुक्याचा, कागल शहराचा जर विकास होत असेल तर माझं काम आहे राष्ट्रवादी शहराचा अध्यक्षांनी की बाबा आपण त्यात त्याला साथ दिली पाहिजे, त्यांना पुढे घेऊन गेलं पाहिजे असं मला वाटतं.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.